खरं तर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर मार्गाचा विषय ज्यावेळेस परिपत्रक काढलं त्यावेळेस रावेरमधून काही मंडळींचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं हो असा असा हा विषय आहे. मी इमिजिएट त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि लगेच श्रीराम फाउंडेशनच्या आमच्या पत्रकावरती आम्ही दहा पंधरा मंडळी जाऊन त्यांना निवेदन दिलं. मुतालिक भाईंनी सांगितलंच, आधीपासूनच आमचा उद्देश आहे की रावेर डेव्हलप व्हावं आणि आतापर्यंत तुम्ही बघितला कितला कित्येक वर्षापासून रावेरवरती किती अन्याय होतोय, रावेरची परिस्थिती काय आहे हे सर्वांना कल्पना आहे. पण मी आज सर्वांना सांगू इच्छितो जमलेल्या तमाम मंडळींना की हा जो लढा आहे हा कुठल्या एका जातीचा नाही, कुठल्या एका धर्माचा नाही, कुठल्या एका प्रथमपणे स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर हा फक्त रावेर डेव्हलपमेंट, रावेर एरियाची डेव्हलपमेंट. आणि आपण आता हा रावेरचा रस्ता आधीचा असल्यावर सुद्धा त्याची परिस्थिती ही आहे आणि त्याच्यानंतर तो रस्ता जर वळून गेला तर त्याच्यानंतर काय होईल, आपला हा रावेर एक तांडा होईल. यासाठी रावेरकरांना, रावेरवासियांना माझी खरं म्हणजे विनंती कळकळीची की तुम्ही कुठला पक्ष बघू नका, कुठली जात बघू नका, कुठला धर्म बघू नका. ह्या जातवाल्याने केलं म्हणून हा जातवाला येत नाही, मी हे बघतोय बऱ्याच वेळा. पण हे जे आहे ना हे रावेरसाठी आहे. तर रावेरवासियांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती, सर्वांनी सोबत उभं राहायचं. रावेरसाठी जर असेल तर सर्व गोष्टी विसरून जायच्या, धर्म असेल, जात असेल, पक्ष असेल, या सर्व गोष्टी विसरल्या गेल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आणि तेही फक्त मी सांगेल रावेर तालुक्याला न्याय देण्यासाठी, आणि रावेर तालुक्याला न्याय देण्यासाठी तुम्हाला मी आजच शब्द देतो. तुम्हाला कल्पना असेल, तहसीलदारांना दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, नाहीवाल्यांना दिलं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री साहेबांना भेटून आलो मी, राज्यपाल साहेबांना भेटून आलो मी मध्ये. पण एवढंच होतं की मी फोटो छापी त्याची केलेली नाही अजून. गडकरी साहेबांचा टाइम घेतलेला आहे दादा, गडकरी साहेबांचा टाइम भेटतोय, त्यांनी आम्हाला सांगितलं वेळ आम्ही करून देतो तुम्हाला. आणि पण मला एक तुम्हाला एक लक्षात आणून देत होतो की किती वर्षापासून जे लोक राज्य करतायत, मला कोणाबद्दल बोलण्याची इच्छा नाही, पण जे राज्यकर्ते आहेत, जे प्रतिनिधी आहेत, यांनी विचार केला पाहिजे की ह्या या या प्रवाहामध्ये ते आहेत, यांना याच्या आधी माहित नव्हतं का, यांना याच्या आधी समजत नव्हतं का? ज्यावेळेस आम्ही बोललो त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं होतो, एका प्रतिनिधीने सांगितलं होतं की आम्ही तुमच्या आंदोलनात सहभागी होऊ, पण आज सहभागी नाहीये, म्हणजे यांचं खरोखर प्रेम आहे का? पण मला असं वाटतं की ह्या रावेर शहराच्या कुठल्याही गोष्टीसाठी जर कोणी सहभाग होत असेल त्यांना रावेर द्रोही म्हणेल. रावेरच्या डेव्हलपमेंटसाठी जर कोणी सहभागी होत असेल त्यांना रावेर द्रोही म्हणेल मी, कारण हे आजपर्यंत रावेर द्रोहीच आहे. रावेरला कधीही यांनी विचार केलेला नाही. आणि मला ह्या राजकारणात येण्याचं कारण फक्त एकच आहे, रावेर डेव्हलपमेंट. हे आपल्याला सर्वांना सर्वस्वी माहित आहे. त्यासाठी त्यात मला ह्या आवश्यकता नाही या राजकारणाची किंवा याच्यात मला पद भोगायचं नाही. तर सर्वांना माझी विनंती रावेरवासियांना की सर्वांनी या रावेरच्या रोडसाठी, या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रोडसाठी सर्वांनी उभं राहायचं. आणि मी तुम्हाला शब्द देतो की हा रावेर हा रस्ता कधीही होऊ देणार नाही. ही माझी स्वतःचा शब्द आहे. काही झालं चालेल, मला तिथे माझा स्वतःचा जीव गमावला तरी मी तिथून त्यांचा चालू देणार नाही, म्हणजे चालू देणार नाही. हा आजचा शब्द आहे माझा. तरी येणाऱ्या काळात आपण हा लढा असाच चालू ठेवू. सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी सोबत उभं राहावं. धन्यवाद.
सर्व जनतेचा सर्व शेतकऱ्यांचा, सर्व रावेर वासियांचा, यावलवासियांचा, हा सर्वांसाठी आहे. हा विषय जो आहे याला हात घातला असेल कोणी तर श्रीराम फाउंडेशन तर्फे याला हात घालण्यात आलं. जेव्हा कळालं की हा रस्ता असा डायव्हर्ट होऊन या मार्गे मुक्ताईनगरला जोडला जात आहे, सर्वप्रथम श्रीराम फाउंडेशन तर्फे माननीय तहसीलदार रावेर यांना निवेदन देण्यात आले. नंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर एन ए एच आय नाही हा जो कार्य करणारा महामंडळ भारतीय सरकारचा आहे, हा जो टेंडर काढणारा, डी पी आर तयार करणारा एक शासकीय ऑफिस आहे, यांना देण्यात आलं. त्यांना माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली श्रीराम फाउंडेशन तर्फे की ही माहिती द्या. त्यांनी माहितीचा अधिकार फेटाळला. माहितीच्या अधिकाराला उत्तर दिलं की सन दोन हजार सात, आठ, नऊ काय असेल ते मद्रासचा त्यांनी त्यामध्ये उल्लेख केला की मद्रास हायकोर्टाचा या विषयाला बंधन आहे, माहिती देता येत नाही, हा नियोजित रस्ता करण्यासाठी कागदोपत्री व्यवहार चाललेला आहे, नियुक्त्या करण्यात आलेल्या आहे, असे त्यांनी पत्रव्यवहार केलं. श्रीराम फाउंडेशनला तसं त्यांनी उत्तर देऊन टाकलं. हा लढा जो आहे हा रस्ता पंचेचाळीस मीटरचा लागेल, फोर लाईन म्हणून, चार पदरी म्हणून. आज शासनाकडे तीस मीटर जागा उपलब्ध आहे, फक्त त्यांना पंधरा मीटर जागेची गरज आहे. नियमानुसार, नियमाला अनुसरून सगळं चाललेलं आहे. चोपडा ते बुऱ्हाणपूर सर्व शेतकरी बांधवांचा साकडी आहे. चोपड्यापासून बुऱ्हाणपूर पर्यंत केळी माल, शेतकऱ्याचा कुठलाही माल विकला जातो. रावेर, बुऱ्हाणपूर, चोपडा ही सर्व शेतकऱ्यांची प्रत्येक गावागावाची नाळ एक दुसऱ्याशी जुडलेली आहे. ही नाळ तोडण्याचं काम काही पदाधिकारी करत असतील तो भाग वेगळा, हे सर्व जनतेला कळायला पाहिजे आणि ही सर्व जनता एकत्र येऊन या रस्त्याच्या लढ्यात उतरली पाहिजे. हा कोणाचा शासकीय, वैयक्तिक किंवा कोणा पक्षाचा विषय नाही आहे, हा सर्व जनतेच्या हिताचा विषय आहे. शासकीय काम करत असताना अडचणी येतात, पण जनतेचंही ऐकून घेतलं पाहिजे, विश्वासात घेतलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर हा अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रोड रावेर शहरातून, सावद्या शहरातून जाऊन चोरवण मार्गेच बुऱ्हाणपूरला जोडला पाहिजे, अशी मी शासनाला विनंती करतो. या सर्व बांधवांतर्फे, शेतकरी बांधवांतर्फे, रावेर सावदा शहर वासियांतर्फे शासनाला विनंती करतो, शासनाला जाग यावी, माननीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना जाग यावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.